चंद्रविलास, लेखक नारायण धारप, भाग 5. ती रात्र मी कशी काढली माझं मलाच माहीत. अर्थात त्या जागरणाचा आणि उलाढालीचा परिणाम दुसऱ्या सकाळी इतरांना दिसल्याखेरीज राहिला नाही. सकाळच्या चहाच्या वेळी ताईच्या भुवया उंचावून केलेल्या मूकप्रश्नाला मी केवळ मागाहून दुपारी एवढंच त्रोटक उत्तर दिलं. पण दुपारी जेवणानंतर रात्रीच्या जागरणाने असेल, मला कधी नव्हे ती जी झोप लागली ती एकदम 4 वाजता जाग आली. अर्थात त्यानंतर मग संध्याकाळी 8 वाजेपर्यंत खालीच वेळ गेला. इतकी धावपळ होती की कशावर विचार करायला सुद्धा मला सवड मिळाली नाही. आणि मग आदल्या रात्रीसारखेच आम्ही चौघजण, शैला म्हणाली की तिने संध्याकाळीच खाली 1-2 डिश खाल्ल्या होत्या, जेवणासाठी जमलो होतो. आणि अर्थात जेवणानंतर लगोलग तो विषय निघालाच. मला काल रात्री नरहरपंत पुन्हा एकदा दिसले, तिथेच त्याच खिडकीपाशी. हो, आणि त्यांनी मला ओळखलं. हे शब्द उच्चारताना आत्ताही माझ्या सर्व शरीरावर सरसरता काटा आला. पण त्याआधी आणखी एक चमत्कारिक अनुभव आला. त्याला स्वप्न म्हणायचं का भास म्हणायचं हेच मला कळत नाही. आदल्या रात्रीचा चमत्कारिक अनुभव जितका आठवला तितका सविस्तरपणे मी त्यांना सांगितला. आणि मग अर्थात रात्रीची ती खालच्या डायनिंग हॉलला दिलेली भेट. अनंतराव, एक विचारू का? ही दुसरी भेट ही झोपेतलं स्वप्न नव्हतं ना? जसा तुम्हाला त्याआधी तो देखावा दिसला तसला प्रकार नव्हता ना? नाही, मला नाही तसं वाटत. ती ती भीतीची भावना विलक्षण होती. जाग आली असती तर मी वरच्या खोलीतल्या खुर्चीवर जागा झालो असतो. धडाधडा पायऱ्या चढून वर आल्याचं मला आठवतं, चांगलं आठवतं. अर्थात झोपेत तुम्ही चालत खाली गेला असणं शक्य आहे आणि तिथे गारव्याने किंवा वासाने जाग येताना शेवटच्या क्षणार्धात ते स्वप्न पडलं असणं शक्य आहे. स्वप्नांना फार थोडा वेळ लागतो. अनंतराव, मी तुम्हाला खोटं ठरवायचा मुळीच प्रयत्न करीत नाही आहे. आता आणखी एक प्रश्न, तो आवाज कसला होता? आवाज? जो आवाज आला म्हणून तुम्ही खाली गेला तो आवाज होता तरी कसला? दारं खिडकी खडखडवल्याचा? कोणाच्या बोलण्याचा? मी आत्तापर्यंत यावर का विचार केला नव्हता की मुद्दामच तो टाळत होतो? मी आठवायचा प्रयत्न केला. स्वतःला रात्रीच्या त्या एकांतात इथे याच खोलीत कल्पनेने आणलं. हो, आत्ता आठवलं. आवाज कोणता होता ते आठवलं. पानांच्या सळसळण्याचा, फांद्यांच्या कडकडण्याचा आवाज. आणि त्यासाठीच नरहरपंत खिडकीत उभे होते. कदाचित ते वर्णन करताना माझ्या आवाजात माझी भावविवशता त्यांना जाणवली असेल. दमयंती हं करीत तिच्या कामात निघून गेली. आलं का ते परत? अशा आविर्भावात गोविंदराव खुर्चीत मागे रेलले. ताईच तेवढी एकटक माझ्याकडे पाहत होती.
म्हणजे घटनांनी एक पाऊल पुढे टाकलं आहे तर? तुमचे अनुभव खरे समजून चाललं तर नरहरपंतांनी तुम्हाला ओळखलं. अशीही एक शक्यता आहे की तुमच्या आधीच्या पहिल्या भेटीत जशी तुमची काही चूक झाली असण्याची शक्यता आहे, तशी यावेळी त्यांची काही चूक झाली असण्याची शक्यता आहे. म्हणजे असं की त्यांना खोलीत त्यांच्या परिचयाचं कोणी आल्यासारखं वाटलं. असं जर असेल तर त्याचा अर्थ असा होतो की तुमच्या त्या विचित्र अवस्थेत कोणत्या ना कोणत्या अगम्य मार्गाने तुम्ही काही क्षण भूतकाळात पोहोचला होतात. ताई काही काळ गप्प बसली आणि मग म्हणाली, पण तसं नसलं तर? तसं नसलं तर काय? तसं नसलं, त्यांची चूक झाली नसली, त्यांनी तुम्हाला खरोखरच ओळखलं असलं तर मग त्याचा अर्थ असा होतो की नरहरपंत स्वतः कोणत्या तरी पातळीवर या आपल्या 20व्या शतकात प्रत्यक्ष अस्तित्वात येऊ शकतात. त्यांचा मृत्यू खूप पूर्वी झाला असला तरीही. आणि मग त्या आधीच्या तुम्हाला दिसलेल्या किंवा दाखवण्यात आलेल्या देखाव्याला एक वेगळाच अर्थ येतो, नाही का? हो, ते मला दाखवत होते त्यांनी भविष्यासाठी आपली काय तरतूद करून ठेवली आहे ते, मी नाईलाजाने म्हणालो. शारीरिक हालचालींचा आभास ते निर्माण करू शकतात, तसंच तुम्हाला ओळखण्याची म्हणजे बुद्धीची क्रियाही ते करू शकतात. त्यांना आणखी कोणकोणत्या मानवी मानसिक आणि शारीरिक शक्ती किंवा कौशल्ये किंवा कसब अवगत आहेत सांगता येत नाही, निदान या क्षणी तरी नाही. पण अनंतराव, बोल की, का थांबलीस? आपली मृत्यू आणि त्यानंतरची अवस्था यावर चर्चा आठवते? तुमची ती खास मतं आठवतात? मग आता तुम्हाला एक नामी संधी आयतीच चालून आली आहे. या नरहरपंतांच्या तथाकथित भूताशी तुम्हाला संपर्क स्थापन करता आला तर तुमच्या अनेक प्रश्नांना उत्तरं मिळतील. हे पहा, तू अगदी वाहवत चालली आहेस, गोविंदराव जरासे रागाने म्हणाले. अनंतरावांना आवरायच्याऐवजी तू त्यांना आणखीच पुढे पुढे ढकलते आहेस. ती वैतागाने म्हणाली, तुमच्या लक्षात येत नाही का? त्यांना दिसतं ते त्यांच्यापुरतं खरं आहे, तर्कशुद्ध आहे. त्यांची ही जी काही फॅन्टसी आहे त्यांना शेवटापर्यंत न्यायला हवी. मागे ते म्हणाले नव्हते का की ज्यांना ज्या कोणी बाई दिसल्या होत्या त्यांच्याशी त्यांनी बोलायला हवं होतं, त्यांना हात लावता येतो का पाहायला हवं होतं. आणि बरोबर तेच सर्व आता या नरहरपंतांनाही लागू पडतं. अनंतरावांची हाक त्यांना ऐकू गेली असावी असं दिसतं. माझा स्वतःचा ते नरहरपंत होते यावर विश्वास नाही, पण त्याला महत्त्व नाही. अनंतरावांना तसं वाटतंय. त्यांच्या जागी मी असते तर काय केलं असतं माहीत आहे? काय केलं असतंस? मी खरोखरीच्या नवलाने विचारलं. मी त्या डायनिंग हॉलमध्ये शक्य तितका वेळ काढला असता. विशेषतः तिथला लोकांचा वावर संपल्यावर तिथे थांबले असते, त्या नरहरपंतांची ते पुन्हा दिसण्याची वाट पाहत. अनंतराव, कदाचित पुढच्या खेपेस ते तुमच्याशी काही बोलतीलही, आणि तुमची मतं लक्षात घेतली तर ते संयुक्तिकच होईल, नाही का?
हात जोडण्याचा आविर्भाव करीत मी म्हणालो, तुझी धन्य आहे ताई, आणि तू खरोखर तिथे बसशीलही हो. हे पहा, गोविंदराव चढ्या आवाजात म्हणाले, तू आता फारच पुढे जात आहेस बरं का. आता मात्र कमालच करतेस. अनंतरावांना तू असं मध्यरात्रीचं भूताखेतांची वाट पाहत अंधाऱ्या खोलीत बसायला सांगते आहेस. त्यांची मनस्थिती काय आहे, त्यांच्यावर एवढ्यातच कोणता प्रसंग गुदरला आहे याचा एवढासाही विचार करीत नाहीस. चांगला शहाणा धीराचा माणूसही अशा वेळी गडबडून जाईल. अनंतरावांच्यावर काय परिणाम होईल याची काही शाश्वती देता येईल का? कशाला नुसतं झिंगट गळ्यात अडकवून घ्यायचं? ताई काही बोलणार तोच हात वर करून त्यांनी तिला अडवलं. तू या असल्या गोष्टीत रस घ्यायला लागलीस तेव्हापासून माझा त्याला विरोध आहे. बुवांच्या नादी लागणाऱ्या बायाबापड्यांना अडाणी म्हणून नाव ठेवण्यात काय अर्थ आहे? हात दाखवणारे, प्रश्न विचारणारे, बुवांच्या सांगण्याप्रमाणे अंगारे धुपारे करणारे, उतारे टाकणारे, शेवटी तुम्हीही त्याच वाटेने चाललेले नाहीत का? एखाद्या व्यसनासारखं हे मादक आहे, त्याचाही कैफ चढतो. मी म्हणतो आता पुरे, आता बस झालं. तुम्ही प्राध्यापक लोक, ताई अर्धवट पण अर्धवटच थट्टेत म्हणाली, प्रत्येक घटनेला तर्काची धारदार सुरी लावून तिच्या चिंध्या करणार, ती विच्छिन्न करणार. सत्याकडे पोहोचण्याचा त्याखेरीज आणखी एखादा मार्ग असू शकेल ही शक्यताही तुम्ही लक्षात घेत नाही. अनंतरावांना जे काही दिसतं, जाणवतं त्याला तुमच्या लेखी अगदी शून्य किंमत. पण तरीही तुमचा विरोध मी समजू शकते. आणि मग ती खुर्चीवरून उठली. अनंतराव, पतिदेवांची आज्ञा मला आर्य स्त्रीला शिरसावंद्य मानली पाहिजे. मी झोपायला जाते. अर्थात जाताना ताई गोविंदरावांकडे पाहून हसली होती. ताई गेल्यावर आमच्या दोघांत काही वेळ शांतता होती. गोविंदरावांनी टेबलावरची सिगारेट शिलगावली, दोन झुरके सोडले. अनंतराव, माझं बोलणं मनावर घेऊ नका बरं का. त्यात तुमच्यावर कोणतीही टीका नव्हती. हिला आवरली नाही तर हिची जीभ अशीच वाहत जाते. हुशार आहे, पण हुशारी कोंडलेल्या पाण्यासारखी अशी एखादी वाट मिळाली की धडाधड बाहेर येते. कॅम्पसवरच्या प्राध्यापकांच्या बायकांची ही पाहता पाहता चटणी करते. पण ते असू द्या, तुमचं खरोखर कसं आहे? अगदी खरं सांगायचं तर मी विलक्षण भ्यायलेलो आहे. मी म्हणालो. हे अनुभव खरे असोत खोटे असोत, कोणाच्याही मनाचं भीतीने पाणी पाणी करणारे आहेत. त्या क्षणी त्यांच्या खोटेपणाचं भान राहत नाही. तेव्हा त्यात मी सर्वार्थाने गुंतलेला असतो. ते एक झालं. आणखी बाकी ते मृत्यूवरचं माझं विवेचन ऐकलत ना? एखाद्याला वाटेल मी त्या विषयाचा गाढा व्यासंगीच आहे, पण तसं नाही. सर्वसाधारण माणसासारखी मलाही मृत्यूची, जीवनाच्या अखेरची धास्ती वाटते. आणि बाबांच्या अचानक मृत्यूने या सगळ्याला सुरुवात झाली आहे. गोविंदराव काहीच बोलले नाहीत. बाबांकरता आणखी खूप करता आलं असतं असं सारखं वाटतं.
अर्थात माणूस गेलं की प्रत्येकालाच एक प्रकारची अपराधीपणाची भावना जाणवते. गेलेल्या माणसाचे दोष आपण विसरतो, फक्त चांगल्या गोष्टी तेवढ्याच फक्त ध्यानात ठेवतो. ते नेहमीच आहे. मला एवढंच वाटतं, मी त्यांना आणखी चांगली मेडिकल ट्रीटमेंट द्यायला हवी होती, किंवा कदाचित त्यांना आणखी विश्रांती. असो, विचार मनात येतात एवढं खरं. तो प्रांत तुमचा नाही, डॉक्टर देसाईंचा आहे. त्यांचा सल्ला तुम्ही तंतोतंत पाळीत होतात. तिथे तुमची जबाबदारी संपली आणि तुमचे वडील पक्षाघाताने वगैरे अपंग, अधू, परावलंबी होऊन पडले असते तर सर्वांवर पश्चातापाची पाळी आली असती. तेव्हा तुम्ही त्याबद्दल स्वतःला दोष देण्यात अर्थ नाही. काही वेळ ते स्वतःशीच विचार करीत गप्प बसले. अनंतराव, आज इतकी वर्ष मी तुम्हाला पाहतो आहे. तुमच्यासारखा व्यवहारी माणूस सापडायचा नाही असं मी म्हणत होतो आणि आता पाहतो तर तुम्ही स्वतःला नाही नाही त्या गोष्टींबद्दल दोष देत आहात. कदाचित बाबांच्या अचानक मृत्यूने माझ्या डोळ्यावरची झापडं उतरली असेल, मी म्हणालो. एक खरं नाही का, माणूस सर्वांना गृहीत धरून चालतो. इतरांच्यासाठी आपण काही करायला हवं, आपल्यावर काही जबाबदाऱ्या आहेत हे माणूस अगदी सोयीस्करपणे विसरून जात असतो. माझी पहिली पत्नी. माय गॉड, आज तुम्ही भलतेच भरकटत चालला आहात अनंतराव. तिच्या मृत्यूलाही आपणच जबाबदार आहोत असं वाटतंय की काय तुम्हाला? नाही, तसं नाही, पण काही काही वेळा मी तिला विनाकारण नाराज केलं होतं, एवढ्याशा क्षुल्लक कारणावरून. अनंतराव, ही तुमची स्कॉच बोलते आहे बरं का. आणखी 5-7 मिनिटात तुम्ही ढसाढसा रडायला लागाल. असं नाही गोविंदराव, तसंच आहे. मी सांगू का खरी बात काय आहे ती? मृत्यूची जी अपरिहार्यता आहे, चांगल्या वाईट, तरुण वृद्ध, दोषी निरपराधी, सर्वांना ज्या एका अनपेक्षित अपेक्षित मृत्यूला सामोरं जावं लागतं त्याची तुम्हाला खंत आहे. कारण त्यांच्यात तुम्हाला तुमचं स्वतःचं भवितव्य दिसत आहे. तिच्याच शब्दात सांगायचं झालं तर हा शुद्ध स्वार्थी विचार आहे अनंतराव. असेल, तसंही असेल, मी म्हणालो. त्यांच्या म्हणण्यात तथ्य होतंच. माणसाला बदल नको असतो, त्याला आपलं तारुण्य उलटायला नको असतं, त्याला आसपासची प्रिय माणसं जायला नको असतात. माझ्या पहिल्या पत्नीचा मृत्यू इतक्या वर्षानंतरही मी कधीकधी विसरून जायचो. एखाद्या सकाळी जागे होताच शेजारी दमयंती आहे हे विसरूनच जातो. मला वाटायचं तिथे वीणाच आहे. शैलाचं कसं आहे? ती आज साऱ्या दिवसात दिसली नाही. गोविंदरावांनी विषय बदलण्यासाठी विचारलं. शैलाच ना? तिचं? शब्द माझ्या ओठावरच थिजले. माझ्या कानावर एक आवाज आला होता किंवा आलासा मला वाटला होता. खोलीच्या खालीच बाहेरच्या अंगणात काहीतरी सळसळल्याचा आवाज ऐकू आला होता. मी घाईघाईने उठलो, खिडकीपाशी गेलो, खाली पाहिलं. दारावरचा दिवा जळत होता. अंगणात स्वच्छ प्रकाश पडला होता. अंगण रिकामी होतं. आवाज थांबला.
काय झालं हो अनंतराव? बाहेर आवाज आलासा वाटला, तुम्ही ऐकलात? नाही बुवा. गोविंदराव जरा काळजीने माझ्याकडे पाहत होते. मग मलाच भास झाला असेल, मी परत खुर्चीत बसत म्हणालो. पण माझी खात्री होती, मला भास झाला नव्हता. तो सळसळण्याचा आवाज कसला होता तेही मी ओळखलं होतं. शैलाच्या नावाचा उल्लेख होताच तो आवाज आला होता. हा केवळ योगायोग होता की त्यात काही खास अर्थ होता? माझ्या मनात हा संबंध कसा काय जोडला गेला मला सांगता येत नाही, पण त्याने मी फार अस्वस्थ झालो एवढं मात्र खरं. मनासमोर चित्र आलं ते एका काटक्या फांद्या पानांच्या उभ्या, केवळ अंदाजानेच मानवी आकाराचं होतं आणि शैलाचा उल्लेख होताच तो आकार सळसळत एकदम पुढे वाकला होता. मध्ये त्या तक्रारी झाल्या होत्या ना, रात्रीचं कोणीतरी घराभोवती चकरा मारत असतं म्हणून. पण आता तुम्हाला काही दिसलं का? नाही, मी म्हणालो. हं, शैलाचा विचारच होतो, ती मला दिसलीच नाही आज. त्यांचं हे संक्रमणाचं वय आहे म्हणतात. माझा आवाज किंचित कडवट झाला होता. त्या नावाखाली त्यांनी वाटेल तसं स्वैर बेदरकारपणे वागायची मुभा असते ना. अनंतराव, दिवसाकाठी एकदा तरी तुम्ही एकमेकांशी बाप मुलगी अशा नात्याने बोलता का हो? खाजगी बाबतीत बोलतो याचा राग मानू नका हं. पण गेले 3-4 दिवस मी पाहतोय तर शैला आपल्यात मिसळत नाही. इतर वेळीही भेटली तरी जेवढ्यास तेवढी हो नाही इतपतच बोलते. माझ्याच मनातले विचार गोविंदराव बोलून दाखवत होते. त्यांनी जो आरोप माझ्यावर केला होता त्यात सत्य होतं आणि अर्थातच म्हणून तो मला जास्त टोचला. पण तुम्ही दमयंतीशी लग्न केलं तेव्हा ती जेमतेम 12 वर्षांची होती ना? त्यावेळी घरातल्या या उलथापालथीचा तिच्या मनावर काहीच परिणाम झाला नसेल का? आणि आत्ताच मी हा विषय का काढला ते सांगतो. हीच बोलणार होती, पण तिला ते प्रशस्त वाटलं नाही. सध्या ती या विचित्र विषयावरच वाचते आहे. त्यात तिला कुठेतरी असा उल्लेख सापडला की पौगंडावस्थेत ॲडोलेसन्समध्ये मुलामुलींच्या शरीरात अत्यंत महत्त्वाचे आणि मूलगामी प्रभावी बदल होत असतात. ही म्हणते की असा निष्कर्ष काढायला पुरावा आहे की या वयाच्या मुलामुलींच्या आसपास पोल्टरगिस्टचे, ज्याला आपण भानामती म्हणतो, त्याचे प्रकार होत असतात. वस्तू हलणे, आवाज येणे इत्यादी. ती म्हणते की एवढ्या एवढ्यात तुम्हाला जे अनुभव आले त्यांच्या मागे शैलाचं अस्वस्थ मन असण्याचा संभव आहे. पण माझं दुसरं लग्न तर 7 वर्षांपूर्वी झालं. पण आता ही तिच्या आजोबांच्या अचानक मृत्यूने ती पुन्हा एकदा अस्वस्थ झाली असण्याची शक्यता आहे. अशा अवस्थेत मनातल्या उर्मी उसळून येतात आणि ज्या मार्गाने पाणी एकदा वाहून गेलं असतं त्याच मार्गाने पुन्हा पूर आला तर वाहून जातं, तशा या उर्मी त्याच मार्गाने प्रकट होतात किंवा त्याचा उत्सर्ग होतो. हे हिचे शब्द आहेत. मला हा एकूण सर्व प्रकार, ही चर्चा काहीच पसंत नाही. पण तुम्ही दोघांनी हा प्रकार अगदी सिरियसली घ्यायचं ठरवलं आहे म्हणून मी हे सांगितलं.
माझा मघाचा राग एव्हाना कोठल्या कुठे गेला होता. शैलाकडे माझं दुर्लक्ष झालं आहे ही गोष्ट खरी आहे गोविंदराव, आणि आत्ता मी ती चूक सुधारण्याचा शक्य तेवढा प्रयत्न करणार आहे. गोविंदराव उठले. ठीक आहे तर मी आता झोपायला जातो आणि तुम्हीही तेच करा. डॉक्टर देसाईंनी काही गोळ्या दिल्या आहेत झोपेच्या, दमी म्हणत होती. कालची सर्व रात्र तुम्हाला शांत झोप मिळालेली नाही. डॉक्टरांची एखादी गोळी घ्या, म्हणजे झोपही येईल आणि तुमच्या मनाला जरा उसंतही मिळेल. एक हात वर करून गोविंदराव गेले. पुन्हा एकदा मी त्या खोलीत एकटा होतो. ती मध्यरात्रीची वेळ. डोळ्यांवर अजिबात झोप आलेली नव्हती, पण एक प्रकारचा अस्वस्थपणा जाणवत होता. मला एका जागी बसवत नव्हतं. मी खोलीत इकडे तिकडे हिंडत होतो. मधून मधून खिडकीतून खालच्या प्रकाशित पण रिकाम्या अंगणाकडे पाहत होतो. मधूनच भिंतीजवळून चक्कर मारीत वर टांगलेल्या चित्रांकडे पाहत होतो. चित्र आधीची, बाबांच्या दिवाळखोर मित्राने घेतलेली असतील किंवा बाबांनीही त्यांच्या एखाद्या लहरीत घेतलेली असतील. रविवर्म्यांची चित्र होती. काही उत्तम प्रिंट होते, काही अत्यंत सामान्य होती. त्यांच्या फ्रेम तऱ्हेतऱ्हेच्या होत्या. त्यांच्या लावण्यातही काही योजना नव्हती, क्रम नव्हता. त्यांच्याकडे पाहणं म्हणजे वेळ फुकट घालवणं होतं. तेच मी आत्ता करीत होतो. दारातून आमचा बोका तिरका तिरका आत आला. तो दमयंतीचा लाडका होता. ती त्याला अनेक बालिश नावांनी हाक मारीत असे, कुरवाळत असे. कदाचित आम्हाला विवाहानंतर मूल न झाल्याने ती आपली मातृभावना त्या बोक्यावरच वापरत असेल. मूल हा आमच्या दोघांतला नेहमीचा वादाचा विषय होता. मी त्या बोक्याला चार हात दूरच ठेवत होतो आणि तोही मी खोलीत असताना सांभाळूनच वावरत असे. दमयंती नसताना त्याने माझ्या 2-3 लाता खाल्लेल्या तो विसरला नव्हता. आत्ताही मला एकट्याला खोलीत पाहताच त्याने भिंतीला पाठ लावली आणि कान किंचित मागे करून तो सरकत सरकत पुढे निघाला. मी त्याच्याकडे जोराने एक पाऊल टाकताच तो खाली दबून पाठीची कमान करून शेपटी फुगवून मिशा फिस्कारून बचावाच्या पवित्र्यात उभा राहिला. पण त्या क्षणी माझा त्यातला इंटरेस्ट गेला. त्याच्याकडे पाठ करून मी खोलीतल्या चकरा सुरू केल्या. भिंतीला एक लहानशी बुककेस होती. आत विविध रंगाच्या वेष्टनातील पुस्तकं कलात्मक रीतीने मांडून ठेवलेली होती. दमयंतीच्या सांस्कृतिक आघाडीतला तो एक महत्त्वाचा दुवा असेल. लागलीच मला पटलं, हे विचार अनुदारपणाचे आहेत, मी तिच्यावर अन्याय करीत आहे. बुककेस उघडली. मी आजवर ती उघडून आतली पुस्तकं पाहिली नव्हती. काही कादंबऱ्या, काही चरित्रग्रंथ, काही कविता संग्रह. एवढ्यात बहुतेक सर्व पुस्तकं चर्चांचा विषय झालेली. मी एक पातळसर पुस्तक काढून उघडले. तो कविता संग्रह होता. अचानक उघडलेल्या जवळजवळ निम्म्या रिकाम्या पानांवर अशा काही ओळी होत्या.
मैदानावर कोसळत आलेला अंधार, आर्त आवाज, संतापाचे, भीतीचे, शोकाचे. एक दोन पान उलटल्यावर पुढील ओळी समोर आल्या. कोणाशी, का, कोठे हे माहीत नाही, पण अडाण्यांनी अंधारात एकमेकांवर केलेले प्रहार. माझ्या आत्ताच्या मूडशी पूर्ण विसंगत कल्पना. शेवटी कविता हा काही माझा प्रांत नव्हता. मी ते पुस्तक मिटलं, जाग्यावर ठेवून दिलं. पुन्हा माझ्या चकरा सुरू झाल्या. एवढ्यातल्या एवढ्यात स्टेजवर जशी व्हावी तशी माझ्याभोवती पात्रांची गर्दी झाली होती. दमयंती, शैला, ताई, गोविंदराव, एवढ्यातच गेलेले बाबा. पण नरहरपंत, त्यांना कोणत्या वर्गात घालायचं? गेलेले पण परत आलेले. आणि ती टोपपदरी इरकली लुगड्यातली बाई. आणि या सर्वांहून वेगळं ते झाडीच्या कडेवर सळसळत सरकणारं काहीतरी. एकाच जाळ्याचे हे वेगवेगळे धागे होते का? त्यातला एक हलला की सारे हलायला लागावेत असा? आणि मग या जाळ्याच्या मध्यभागी काही दबा धरून भक्ष्याची वाट पाहत बसलं होतं का? छे, रात्री आणि एकटा असताना हे विचार मुळीच चांगले नव्हते. पण करायचं काय? झोपेचा तर विचारही अशक्य होता. उलट माझं मन, माझा मेंदू म्हणावं तर विलक्षण उत्तेजित झालेला होता. घड्याळात ठोके पडायच्या आधी खरखर आवाज झाला. जरासं दचकून मी वर पाहिलं. आपल्या संथ गतीने घड्याळाने 11 ठोके दिले. मी पुन्हा एकदा माझ्या आराम खुर्चीत येऊन बसलो. नुसती तगमग करून काही फायदा नव्हता. शरीराला सैल सोडायला हवं होतं. शरीरावरचा ताण कमी होऊ द्यायला हवा होता. मी आरामात मागे टेकून बसलो. सर्व स्नायू सैल होऊ दिले. डोळे मिटले. संथ आणि नियमित श्वासोच्छवास करायला सुरुवात केली. मला स्वतःला अनुभव नसला तरी मी ऐकलं होतं की या मार्गाने मनाला शांतता मिळते. कोणत्या तरी इंग्रजी पुस्तकात वाचलं होतं, एक एक सेकंद मोजायचा असला तर तोंडाने 1001, 1002, 1003 असं म्हणावं. मी त्या पद्धतीने आकडे मोजत होतो. आसपासची खोली अंधारून आल्यासारखी वाटत होती. डोळ्यावर झोपेची ग्लानी आली होती का तीही आपली एक कल्पना होती? झोप तर खासच लागली नव्हती. चालता चालता कशी झोप लागेल? मी तर जिना चढत होतो. धक्का बसून मी तिथेच अर्ध्या पायरीवर थांबलो. मी वरच्या खोलीत आराम खुर्चीवर बसलो होतो ना, मग इथे जिन्यावर कसा आलो? कुठे गेलो होतो? खालच्या डायनिंग हॉलमध्येच अर्थात. तिथे कशासाठी गेलो होतो माहीत नव्हतं. कसा गेलो होतो आठवत नव्हतं. केव्हा गेलो होतो?
मनगटावरच्या घड्याळात पाहिलं, 1:45 वाजले होते. 11 ते 1:45, जवळजवळ 2.75 तास. शेवटची आठवण 11, जास्तीत जास्त 11:30 वाजतानाची होती. त्यानंतरच्या 2 तासातला वेळ मी खालच्या डायनिंग हॉलमध्ये काढला हे समजायला मला काहीच मार्ग नव्हता. आणि जिन्यांवर जाग आली नसती, परत वरच्या आराम खुर्चीत जाग आली असती तर आपण खाली गेलो होतो हेही मला समजलं नसतं. खरोखर भिवणारा विचार. पण खाली केले तरी काय मी? मी माघारी वळलो. डायनिंग हॉलच्या दारापर्यंत आलो आणि थांबलो. काचेच्या दारातून दिसत होतं की आत अंधार होता. म्हणजे मग मी अंधारातच जे काही केलं ते केलं होतं का? अर्थात झोपेत चालणाऱ्या माणसाला प्रकाशाची जरुरी असते का नाही हा जरासा गुंत्यातच टाकणारा प्रश्न होता. त्या क्षणापुरता मी बाजूला ठेवून मी दार अलगद आत ढकललं. दारातून खोलीची पाहणी केली. रिकामीच होती. निदान आत्ता तरी रिकामी होती. यापूर्वी मी झोपेत किंवा ग्लानीत किंवा गुंगीत मघाशी इथे आलेलो असताना इथे कोण कोण वावरून गेलं होतं ते समजायला काहीच मार्ग नव्हता. जरा आत शिरून मी दिव्यांचं बटन दाबलं. खोली प्रकाशाने उजळून निघाली. टेबल खुर्च्या आपापल्या गटात स्थिर होत्या. मी त्यांच्या रांगातून सावकाश सावकाश गेलो. मघाच्या माझ्या वावरण्याच्या काही खुणा दिसतात का ते पाहण्याचा प्रयत्न करत होतो. तो शेवटी फुकटच गेला. केवळ एक लहानशी गोष्ट सोडली तर. ज्या खिडकीपाशी मला नरहरपंत उभे राहून बाहेर पाहताना दिसले त्या खिडकीपाशी दोन खुर्च्या एकमेकांशी काटकोन करून शेजारी शेजारी मांडलेल्या होत्या. एकमेकांशी विश्वासातलं हितगुज करणारी दोन माणसं अशाच खुर्च्यांवर बसत असतील. प्रश्न हा होता, यापैकी एका खुर्चीत मी बसलो होतो का? आणि तर मग दुसऱ्या खुर्चीत कोण बसलं होतं? त्या एका जराशा अस्वस्थ करणाऱ्या लहानशा गोष्टीखेरीज खोलीत इतरत्र सर्वत्र टापटीप, स्वच्छता, नेटकेपणा होता. पण बाह्य पुरावा काही नसला तरीही आतल्या आत एक खात्री मला वाटत होती की एवढ्यातच काहीतरी झालं आहे. आपण एका असाधारण अनुभवातून गेलो आहोत. आपला एका नव्या अनुभव दालनात प्रवेश झाला आहे. जे काही सुरू झालं आहे ते तसंच चालू राहणार आहे. एखादं विषारी कृष्णपुष्प उमलावं, पाकळ्या पाकळ्या अलगद व्हाव्यात अशी अनुभूती विस्तारित होत जाणार आहे. आत खोल कुठेतरी ती जाणीव कोरली गेली असेल. तिच्यात कदाचित माझ्या नाशाची किंवा माझ्या संरक्षणाची बीजं असतील. त्याची वेळ येईल तेव्हा त्या रहस्याचा उलगडा होईल. रात्री 2च्या पुढे मी आडवा झालो. पुढे केव्हा तरी झोप लागली. कदाचित माझी एकूण अवस्था पाहूनच मी आपणहून जागा होईपर्यंत मला कोणीही हाक मारली नसावी. मला जाग आली तेव्हा 10 वाजून गेले होते. हेवेतिवे उशीर झालाच होता. आता धावपळ करून 10-15 मिनिटं वाचवण्यात काहीच अर्थ नव्हता. कालच्या दिवसातले व विशेषतः रात्रीतले प्रसंग व चर्चा आठवीत मी तसाच आरामात पडून राहिलो. आदल्या दिवशी बरंच काही घडलं होतं, पण त्याचा अन्वयार्थ लागायचा होता आणि ती काही मोठ्या उत्सुकतेने वाट पाहण्यासारखी गोष्ट नव्हती.
मुख्य म्हणजे माझ्या त्या हरवलेल्या वेळेची जाणीव क्षणभरही मनातून जात नव्हती. झोपायच्या खोलीतून मी दिवाणखान्यात येऊन बसलो. दमयंती तिच्याच कामात गढली होती. खोलीतून जाता जाता म्हणालीही, उठलात का? लागली होती का चांगली झोप? चहा पाठवून देते हं. मी तिला रात्रीचा अनुभव सांगितला असता तर काय म्हणाली असती? तिचा विश्वास बसला असता का? तिने मला पिताना जरा संयम राखण्याची सूचना केली असती का? तिने डॉक्टर देसाईंना बोलावणं पाठवलं असतं? माझ्यात आणि इतरांच्यात एक पडदा आला होता. बोलताना शब्द तेच वापरत असलो तरी माझ्यासाठी व त्यांच्यासाठी शब्दाचे अर्थ बदलले होते. मनात हे सर्व विचार चालू असताना माझी नजर पुन्हा पुन्हा दमयंतीच्या त्या पुस्तकाच्या कपाटाकडे जात होती. तिथे काय होतं? तिकडे पाहता पाहता मला असा अस्वस्थपणा, अशी हुरहुर का वाटत होती? शेवटी न राहून मी उठलो आणि कपाटातली पुस्तकं एकामागून एक खाली घेऊन पान हाताने फर्र उलटून पाहू लागलो. त्या कविता संग्रहातून तो घडी केलेला कागद फडफडत खाली पडला. मी वाकून उचलला. घडी उघडली. आतला मजकूर माझ्याच हस्ताक्षरातला होता. केव्हा, कोठे लिहिला होता आठवत नव्हतं, पण मीच लिहिला होता यात शंका नव्हती. माझी खात्री झाली याच कागदाची अर्धवट आठवण आपल्याला अस्वस्थ करीत होती. पुस्तक कपाटात जागेवर ठेवून कागद हातात घेऊन मी पुन्हा एकदा खुर्चीवर येऊन बसलो आणि वाचायला लागलो. आवाज खर्जातला, पण उच्चार काहीतरी वेगळेच, कृत्रिम वाटणारे. एखाद्याने नाट्यवाचन करावे असे. बोलताना उजव्या हाताची सारखी हालचाल होत होती, पण हालचाल नेहमीसारखी वाटत नव्हती. आरशातलं एखादं प्रतिबिंब हालचाल करावं तसं. मनाची द्विधास्थिती. समोर दिसूनसुद्धा खरं नाही पटत असतं. हालचाल दिसते पण हवेने स्पर्शाने जाणवत नाही. प्रत्यक्ष स्पर्श करताच येत नाही. दिसायला तर खऱ्यासारखेच होते. मागची खुर्ची अंगातून दिसत नव्हती. माझ्यापासून फुटभर अंतरावरच असतील, पण खूप लांब असल्यासारखे वाटत होते. म्हणजे मग किती मोठे असतील आकाराने? शेवटी शेवटी त्यांच्या मानेमागची ती मूर्ती दिसली. मागाहूनच आली का आधी लक्ष गेलं नाही माहीत नाही. उंचीला साधारण पंजाएवढी, 3 बोटं रुंद, चांदीची असावी. दोन्ही हात, एक पंजाशी तुटलेला, दोन्ही अंगांना हवेत लांब केलेले, पण ते हास्य, चेहऱ्यावरचं ते अजब हास्य. असा सुवाच्य अक्षरातला तो मजकूर अर्थात मीच लिहिलेला. माझी आणि नरहरपंतांची किंवा त्यांच्या पिशाच रूपाची खालच्या खालीच भेट झाली होती. बोलणंही झालं होतं. आता भास, भ्रम इत्यादी कल्पना अर्थशून्य झाल्या होत्या. त्यांनी माझ्याशी संपर्क प्रस्थापित केला होता ही सत्य गोष्ट होती. कसा हे मला समजलं नव्हतं, अजून तरी नाही. शिवाय त्या प्रसंगाची मला संपूर्ण विस्मृती झाली होती.
त्यामागेही त्यांचा हात होता का? त्या भेटीतला एकही क्षण मला आठवत नव्हता. हा काही काही आठवत होतं. घोगऱ्या आवाजातले काही शब्द. आणखी काय पुरावा हवाय? नरहरपंतांचेच होते का? कशाचा पुरावा? त्यांच्या खरेपणाचा? मरणोत्तर अस्तित्वाचा? कोणता पुरावा? ती चांदीची विद्रूप हास्याची भग्नमूर्ती? मी अशी तुटक अर्धवट टिपणं का केली? सर्व काही खुलासेवार का लिहून ठेवलं नाही? पण काही काही गोष्टी आपल्याला इतक्या निश्चित, इतक्या स्वयंसिद्ध वाटतात की त्यांचा उल्लेख अनावश्यक वाटतो, त्या आपण गृहीत धरून चालतो. पण अर्थात एवढ्याने हे संपत नव्हतं. नरहरपंतांची पुन्हा भेट ही होणारच होती. माझी इच्छा असो वा नसो, आत्तापर्यंत दोन तीनदा तरी नरहरपंत दिसले होते. त्यात माझ्या इच्छेचा भाग किती होता? कोणत्या का कारणाने असेना त्यांनी माझ्याशी संपर्क साधायचं ठरवलं होतं आणि त्यांची एकंदर ख्याती पाहता त्यांनी मनात आणलेलं ते पूर्ण करणारच. पण या अपूर्ण, असमाधानकारक टिपणांनी मनासमोर प्रश्नांची जंत्रीच्या जंत्री तयार होत होती. भाग 5 समाप्त. चंद्रविलास, लेखक नारायण धारप, आवाज संतोष गणेश.